मला किती साड्या आहेत सांगा मला.
कोण गेलं, कोण राहिलं होतं?
दोनच आहे, दोनच घाला तेवढ्या साड्या. तर वहिनीचा स्वयंपाक चाललेला आहे तिकडं.
एक दोन करायचं.
वहिनी हाय करा.
इकडे दिलं तर तुला.
आणि हळदी कुंकू आहे ह्याचं
धर.
दूध चाल प्यायला.
धर.
सांडू नका काय आमचं.
तर लुटायला किती छान छान आणलंय बघितलं का? काय काय बॉल आहेत, पुन्हा स्टँड आहे.
हे
बॉल नाही, ती वाट आहे.
वाटे आणि पीठ घ्यायच्या वाट्या, गव्हाचं पीठ.
बाऊल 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 म्हणायचा. हा, पीठ घ्यायच्या वाट आहे, ट्रे आहेत आणि ती विडा आहे. तो विडा लय भीतात घ्यायला.
हा, मी लय भीते.
त्या नंदनीच्या मम्मीला एक, ए अक्का, नंदनीच्या मम्मीला एक दे आणि त्या ताईला एक दे.
हा
येडा ते दे.
घे जरा.
आज दिला का नाही आता?
हो, आम्ही घेणार पुढच्या वर्षी आमच्याकडनं कोणी घेणार? तुम्ही घेणार का परत?
हा चालतं, आम्ही घेतो बाहेर. चालतं.
ज्यांना दिलं त्यांना दिलं तरी चालतं, कारण केलेलं असतं ना, त्यामुळे त्याचं नसतं काय.
नाही तर नाही का माझ्या जावाला दिला दे का माझ्या बहिणीला जावाला दिला की
बरं, मी कुठं बसू हळदी कुंकाला?
ही एक बहीण दिला, हिला एक दिला.
तरी तिसरं हळदी कुंकू झालं आज. लास्ट हळदी कुंकू आहे ना बायांनो आज?
आहे ना अजून, अजून आहे,
नाही आहे
कुठला अजून आता?
अजून आठ दिवस आहे.
सोळा तारखेपर्यंत आहे.
पण फक्त सोळा तारखेलाच आहे. आता उद्या कुठे केलं तर चालतं का? चालतं
नाही, आहे ना, शुक्रवारपर्यंत चालतंय.
अरे इथं बस ना तू बाळा.
हो का?
इथं बस, फोटो काढायचा आपला, आपल्या दोघांचा फोटो काढायचा, बस नाही.
तर चला, आधी ताईला भूक लागलेली आहे. वहिनीच्या चपात्या चालल्यात मस्तपैकी.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार शुक्रवार आहे.
स्वयंपाक.
चल.